नमस्कार, मी प्रज्ञा. आज आपला स्वातंत्र्य दिन आहे, पंधरा ऑगस्ट आहे. त्यानिमित्ताने हे काव्य सादर करते आहे. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. हर भारतीयाने स्मरावा असा हा दिन. हर भारतीयाने स्मरावा असा हा दिन. रक्त सांडून आपुले हजारो सैनिक हसतमुखाने स्वातंत्र्यासाठी झाले शहीद. रक्त सांडून आपुले हजारो सैनिक हसतमुखाने स्वातंत्र्यासाठी झाले शहीद. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. हर प्रकारच्या परकीय दडपशाहीतून, हर प्रकारच्या परकीय दडपशाहीतून मुक्त करण्या जे जे आले धावून, मुक्त करण्या जे जे आले धावून, स्मरण साऱ्यांचे त्या आज करून, स्मरण साऱ्यांचे त्या आज करून, देऊया मानवंदना त्यांना मनापासून, देऊया मानवंदना त्यांना मनापासून. हर प्रकारे आहोत स्वतंत्र आपण, हर प्रकारे आहोत स्वतंत्र आपण, स्वार्थ सोडून जगूया सारे आपण, स्वार्थ सोडून जगूया सारे आपण. नागरिकात सगळ्या राहो आपुलेपण, नागरिकात सगळ्या राहो आपलेपण, प्रगल्भतेने देशास करूया प्रगत आपण, प्रगल्भतेने करूया देशास आपण प्रगत आपण. लाल किल्ल्यावर करू देशाचे ध्वजावरोहण, लाल किल्ल्यावर करू देशाचे ध्वजावरोहण, घरोघरीही उभारू सारे तिरंगा आपण, घरोघरीही उभारू सारे तिरंगा आपण. शिक्षण खेळ अनेक क्षेत्रे जिंकू आपण, शिक्षण खेळ अनेक क्षेत्रे जिंकू आपण, हाच फडकवू तिरंगा जगात आपण, हाच फडकवू तिरंगा जगात आपण. मान राखुनी या दिवसाचा, मान राखुनी या दिवसाचा साऱ्यांनी, तिरंगाही फडकवूया उंच आकाशी. स्वातंत्र्य दिनाची ही शान पाहू गगनी, स्वातंत्र्य दिनाची ही शान पाहू गगनी, आनंदाने गाऊया स्वातंत्र्यगीते समूहाने, आनंदाने गाऊया स्वातंत्र्यगीते समूहाने.
भारतमातेचा करू जय जयकार, भारतमातेचा करू जय जयकार, म्हणू उत्साहाने वंदे मातरम त्रिवार, म्हणू उत्साहाने वंदे मातरम त्रिवार, करुनी साजरा वाढदिवस स्वातंत्र्याचा, करुनी साजरा वाढदिवस स्वातंत्र्याचा, ठेवू मनी अभिमान आपुल्या भारतीयत्वाचा, ठेवू मनी अभिमान आपुल्या भारत भारतीयत्वाचा. आज आहे स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. कशी वाटली कविता? चॅनेल सबस्क्राईब करा आणि यातला जो महत्त्वाचा आशय आहे की एकमेकांशी आपण आपलेपणाने निस्वार्थपणे राहिलो तर आपण आपल्या देशाची नक्कीच प्रगती करू शकतो. आपण आता स्वतंत्र आहोत याची जाणीव ठेवून छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये त्रास देणं घेणं सोडून देऊया. असा संदेश तुम्हाला कसा वाटला हा सगळ्यांना पुढे पोचवा. ही कविता फॉरवर्ड करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.